एवढी मोठी आहे.
600 प्राइस आहे.
600 रुपये. छान आहे. याला पॉकेट किती आहे?
पॉकेट एक आहे.
ते मायक्रो प्लेटेड आहे. प्लाझो कितीला हा?
अच्छा, जो तो जे तेल वगैरे खाली गळतं, ही 150ला जोडी आहे.
150 रुपयाला जोडी आहे.
आणि किती वर्ष फक्त चांदी ह्याला धुवायची म्हणजे काय म्हणजे.
पंचधातूमध्ये ना? 450 रुपयाला. खोबरं किस आहे व्हिडिओ तर नॅचरल ना. कितीला बोलला? 2500 रुपयाला. सॉफ्ट आहे. 120 रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय welcome इव्हेंटला आणि हा इव्हेंट चालू आहे वाशी सेक्टर 9A bus depot आहे ना, बस डेपोच्या मागेच आहे ना आपणा बाजार आहे आणि आपणा बाजारच्या बाजूलाच आहे ना तमिळ संगम आहे ना हॉल आहे, त्या हॉलमध्ये चालू आहे. आणि सकाळी वेळ असते जी 11 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो बघा, welcome event exhibition cum sale आणि हँडलूमचं आहे. हा तमिळ संगम आहे ना हॉल आहे. हा बघा, हा हॉलचं नाव आहे आणि इकडे बाजूलाच आहे ना ते बघा, हे आपणा बाजार आहे. आणि आपण आता आज जाऊया आणि बस डेपोच्या मागेच आहे. हे बघा, हे असं एक्झिबिशन आहे आणि टोटल इकडे स्टॉल असतील, मला वाटतंय ना 25 ते 30 पर्यंत स्टॉल असतील. ते बघा आपण बघू शकतो आणि सगळे प्रकारचे स्टॉल आहेत. तर सगळ्यात पहिले बघा हा स्टॉल आहे, इकडे आपण बघू शकतो कलमकारीमध्ये आहे, इकतमध्ये आहेत. आणि नमस्कार, तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या कुर्ती आहेत?
पटोला. नमस्कार सर. इकत, कलमकारी, पटोला. हा बघा, हा कलमकारी आहे.
ही कलमकारीमध्ये आहे ना,
हा कलमकारी आहे. 600 प्राइस आहे.
600 रुपये.
600 रुपयामध्ये आहे. आणि इकत पण आहे.
ओके, ही इकतमध्ये आहे.
हा इकत सांगतोय.
याची काय प्राइस आहे?
600 प्राइस सध्या ते लॉंग कुर्ती 600 रुपये.
ओके, म्हणजे लॉंग कुर्ती 600 रुपयाला,
इकत, कलमकारी, पटोला. आणि शॉर्ट कुर्ती पण येणार. शॉर्ट कुर्ती येणार आपला ते 450ला, 450 रुपये.
450ला.
हां हां, कुठला पण घ्या.
यातली कोणतीही घ्या. ओके, शॉर्ट टॉप येणार.
साईज 46 पर्यंत भेटेल ते.
साईज किती आहे?
46 पर्यंत भेटेल.
46 पर्यंत.
हो. आणि एक पॅन्ट पण येणार आपला ते लॉंग पॅन्ट असते 600 रुपयामध्ये.
450 रुपयाला, 600 रुपयाला पॅन्ट आहे.
हां, साईज आपला 48 साईज पर्यंत भेटणार.
ही साईज येते का? याचा फ्री साईज आहे, 48 पर्यंत आहे.
हां, 40 पासून स्टार्ट आहे, 48 पर्यंत भेटणार.
पॅन्टचे कलर किती आहेत? हे आहेत ना,
हां, साईज भरपूर आहे. कलर आहे सगळे भरपूर.
हा कलर चार्ट आहे ना पूर्ण.
हां, भरपूर कलर आहे.
ठीक.
आणि एक तुम्हाला येणार ते अशा वन पीस मध्ये येते.
हा वन पीसमध्ये येतो.
वन पीस मध्ये आहे. ए लाईन कट सांगते ना,
अच्छा, याला ए लाईन कट बोलतात.
ए लाईन कट.
छान आहे. याला पॉकेट किती आहे?
पॉकेट एक आहे आणि हात पण लावू शकते, शॉर्ट हात पण आहे.
एक पॉकेट आहे. ओके, याच्याबरोबर हात पण दिलेले आहेत.
हा, हात पण दिले आहे.
ठीक, छान. याची काय प्राइस आहे?
850 रुपये.
850 रुपये,
एक आपला ते असा येणार पॅटर्न मध्ये 950च्या.
950 रुपयाला ना हा.
याच्यातलं पण आपला ते ए लाईन कटच आहे, पण याच्यातला हात पण आहे आणि आपला हा डिझाईन वेगळं आहे ते.
अच्छा, हा विथ हात आहे. ते पॅटर्न वेगळे. याला पण पॉकेट किती? दोन, एक पॉकेट आहे ना.
पॉकेट आहे, एक पॉकेट आहे ना, एक पॉकेट आहे ना.
छान आहे, कलर पण मस्त आहे.
950ला आहे.
950 रुपयाला आहे. छान.
हे बघा, इकडे पॅटर्न बघू शकतो आपण. कितीला हा? 850 रुपयाला ना?
हा, ये ते 600 रुपये.
हे 600 रुपयाचे आहेत ना? छान आहे बघा, हा रेडमध्ये पण मस्त आहे. आणि इकडे तुम्ही क्वांटिटी बघू शकता. ते बघा, एवढी सगळी क्वांटिटी आहे. म्हणजे यांच्याकडे कलरची पण व्हरायटी आहेत, पॅटर्नची पण व्हरायटी आहेत आणि हे बघा, साईज पण यांच्याकडे सगळ्या साईज आहे. स्मॉल पासून आहे ना?
साईज पण हा, स्मॉल पासून आहे.
स्मॉल पासून साईज चालू होते ना? चलो, thank you. आणि बरोबर त्याच्या समोरच आपण हा स्टॉल बघतात. आपण समोर समोर कव्हर करतोय. हा समोर जो स्टॉल आहे ना, हा ज्वेलरीचा आहे. तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या ज्वेलरी मिळतात?
तर आर्टिफिशियल आहे, इमिटेशन आहे, कॉपर गोल्ड आहे.
अच्छा,
परत काय ते?
ह्या कशा आहेत या? या कितीच्या रेंजमध्ये?
हे आपल्या 300पासून स्टार्ट आहे.
अच्छा, 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
300पासून स्टार्ट आहे, 1200पर्यंत असतं.
अच्छा, 300 ते 1200च्या रेंजमध्ये येते या.
असे 150पासून 1500पर्यंत.
ओके, या माळा किती? 150 पासून ते 1500 पर्यंत आहे.
1500. त्या मला 100पासून तर 250पर्यंत.
ओके, ही खालची लाईन 100 पासून ते कितीपर्यंत बोलले?
250.
250 पर्यंत.
वेगवेगळे असतात. ग्लास.
हे कितीला आहे?
हे ऑक्सिडाईज सेट आहे. हे 250.
हा कितीला आहे? 250 रुपयाला. आणि हा हार विथ इयरिंग?
ते 1200, कॉपर आहे प्युअर.
प्युअर कॉपर आहे.
प्युअर कॉपर आहे. तुम्ही 10-20 वर्ष टेन्शन नाही.
1200 रुपयाला. अच्छा, 10-20 वर्ष.
हे जसं व्हाईट मेटलचं असतं ना,
मंगळसूत्राची काय प्राइस आहे मंगळसूत्राची?
मंगळसूत्र 100पासून 1500.
अच्छा, 100 पासून ते 1500 पर्यंत. हे कितीला आहे?
हे 400 मध्ये, 500वाले, 600वाले, 300वाले, 200वाले, 250वाले.
अच्छा, 400, 500, 300. या पण माळा मस्त आहे.
हे कचरी, हे बकुळी चेन आहे.
ही बकुळी चेन आहे.
हां, ही 800ला येणार, 1500वाली ही 800ला येईल.
कितीला आहे बकुळी चेन? अच्छा, 800ला येईल ती. 1500ची 800ला येईल.
हे वन ग्रॅममध्ये. परत ही कजरी चेन आहे, हे मायक्रो प्लेट पितळ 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 मस्त
ही मायक्रोप्लेटेड आहे पितळमध्ये. कोणती? कजरी प्लेट?
कजरी चेन.
कजरीची आहेत. कितीला आहे ते?
ही 250ला आहे, 300ला आहे, 350.
अच्छा, 250, 300, 350 साईजवरती आहे ना?
साईजवरती.
चालेल, thank you. हा बघा, हा बरोबर त्याच्या बाजूला स्टॉल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. तर काय आपल्याकडे नवीन काय आले आता?
नवीन तेच आहे सगळं, सध्या सध्या तेच आहे.
ओके, हे बघा, या अगरबत्ती यांच्याकडे स्टॉल बघू शकतो. हे धूपचं आहे.
धूपकप वगैरे पेटवून ठेवायचे, त्याच्या धुराने जे काळा होतं घर मंदिर ते काळा होणार नाही, जे राख पण सगळे आतमध्येच राहतं.
कितीला आहे?
100 रुपयाला.
100 रुपयाला. आणि भीमसेन कापूर आहे 100 ग्राम 130 रुपयाला आहे.
भीमसेनी कप
हा कितीला आहे? 50 ग्राम 70 रुपयाला आहे.
50 ग्राम 70 रुपयाला.
हे फ्रेग्रन्स आहेत काय?
ॲरोमा ऑइल्स आहे, एसेन्शियल ऑइल्स आहेत, ॲरोमा ऑइल्स आहेत, तर तुम्ही डायरेक्टली टाकू शकता कपूरदानीवरती.
अच्छा, हे अरोमा ऑइल्स आहे का? काय प्राइस आहे याची?
100 रुपीज आहे, 25 ml आहे.
अच्छा, 25 ml.
हे बखूर आहेत, बखूर ऊदमध्ये वगैरे.
हे बकूर आहे ना?
हां, ऊद आहे.
बकूरची काय प्राइस आहे याची?
वेगळे आहे, 350 आहे, 300 आहेत, 150 आहे, सगळे.
अच्छा, म्हणजे 150, 300, 350 अशा प्राईसमध्ये फ्रेग्नेन्सपर्यंत.
हो, वेगळे फ्रेग्रन्स, सगळे फ्रेग्रन्सप्रमाणे वेगळे आहे.
ओके.
हे अगरबत्ती.
समईच्या कड्या वगैरे. हा, समईच्या कड्या आहेत.
हा, हे समईच्या कडे कितीला आहेत?
ही 180ला पॅकेट आहे, 5 पीसचा सेट आहे. हे असं समईला लावून ठेवायचं. त्याच्यात ज्योत वगैरे जे तेल वगैरे खाली गळतं ते गळणार नाही, काळा होणार नाही. ज्योत पूर्ण जी पेट घेते ती इथेच विझणार आहे, पूर्ण भाग पेटणार नाही.
की 130ला किती बोलले?
कोणत्याही समईला लावू शकतो आपण.
5.
180ला पॅकेट आहे, 5 पीसचा सेट आहे, 180, 5 पीसचा सेट आहे.
अच्छा, 180ला 5 आहेत.
आणि दुसरी येते यामध्ये फुलवात लावायला, तुपवात लावायला. जी फुलवात तुपवात ही एंडला पूर्ण पेट घेते, त्यामुळे पूर्ण दिवा काळा होतो. तर इथेच खाली इथेच विझणार, खालचा पोर्शन त्यामध्ये हे होत नाही.
ओके, तर ही कितीला आहे?
हे येणार तुम्हाला सेम आहे, 180ला पॅकेट आहे, 5 पीसचा सेट आहे.
सेम.
सिंगल पाहिजे सिंगल पण मिळेल तुम्हाला.
अच्छा, सेम आहे, 180ला 5 आहेत.
हां, लक्ष्मीची पावलं पितळेमध्ये आहेत. आपण जी प्लास्टिकची वापरतो ती काळी पडतात, डल होतात. ही पितांबरी लावली की लगेच स्वच्छ होणार.
साईज प्रमाणे आहेत ना प्राइस?
हो, मोठे पाय तर मोठ्या पण आहे, मोठ्या पाय तर मोठ्या.
कितीला ही?
ही 450ला जोडी येईल, 450ला जोडी येणार.
अच्छा, ही 450ला आहे ना ही?
हो, 450ला जोडी येणार.
जोडी आहे. ओके, 450ला जोडी आहेत.
हो, जोडी येणार, जोडी आहे.
आणि ही छोटी 150 रुपयाला जोडी आहेत.
आणि ही 150ला जोडी आहे. आणि किती वर्ष वापरा काही होणार नाही.
हे शंख ठेवण्यासाठी आहे ना?
शंख स्टँड आहे, शंख स्टँड. आता ह्या लेटेस्ट मूर्त्या आल्या, त्या चांदीच्या डायमध्ये आहेत, त्यामुळे याची फिनिशिंग बघा किती सुंदर आहे.
अच्छा, सुंदर आहे फिनिशिंग. जय श्रीराम.
पंचधातूमध्येच आहे, पण त्या चांदी ह्याला धुवायची म्हणजे काय, म्हणजे पाणी साध्या पाण्याने जरी वॉश केलं तसंच राहणार ते, काळे वगैरे पडणार नाहीत अजिबात.
पंचधातूमध्ये ना? हे असंच राहणार? काय बोलता, म्हणजे आपण जे घरी पितांबरीन किंवा असं वेगळे गरजच नाही आहे.
काळी येस, त्याला काही गरजच नाहीये. हे जे नॉर्मली असतं ना हे वाले, ह्या आयटमला आपल्याला म्हणजे पंचधातूमध्ये होतं, ह्याला पितांबरी वगैरे क्लीन करावं लागतं, मेंटेन करावं लागतं.
हा, ओके, हां हां.
ह्याला तसं काही गरज नाही, नुसतं साधी कपड्यांनी जरी फिरवलं तरी स्वच्छ राहणार.
ते ह्याच्यामध्ये काय चालू होते प्राइस तुमच्याकडे?
याच्यामध्ये ती म्हणजे साईज प्रमाणे आहेत ते. आता हे 650ला पण आहे.
हा,
लक्ष्मीची मूर्ती वगैरे हे 650ला आहे. एवढा रेखीव बघा, रेखीवपणा बघा,
सुंदर आहे. हा, 650 रुपयाला स्टार्टिंग आहे.
650 पासून स्टार्ट आहे मग.
ओके,
हां, म्हणजे राम दरबार हे जरा मोठ्या आहे, 3000 3000 पर्यंत आहे. हां, ही छोटी आता रामललाची मूर्ती आहे, आपल्या लेटेस्ट मूर्ती आपल्या अयोध्येतली.
3000पर्यंत आहे ना हे अयोध्यातली. हा, सुंदर, छान आहे, मस्त. चला, thank you.
Okay.
हा बघा, हा बाजूला स्टॉल आहे. आपण इकडे बघू शकतो घरी किचनमध्ये वापरण्याचे सगळे प्रोडक्ट आहे यांच्याकडे. मॅट पण आहे त्यांच्याकडे. आणि हे अँटी स्लिप आहे ना हे मॅट, रबरवाले आहे ते बघा.
अँटी स्लिप मॅडम, बाथरूममध्ये, बाथरूमच्या बाहेर, टॉयलेटच्या बाहेर.
हे राऊंडमध्ये कितीला आहेत? काय प्राइस आहे?
400ला जोडी आहे, मोठीवाली 500ला जोडी आहे.
अच्छा, 400ला जोडी आहे, मोठीवाली 500ला जोडी आहे.
दोन आहेत. हो.
हे चॉपर आहे, हे भाजी कटर आहे ना?
भाजी कटर आहे ते. हां, वेगवेगळे.
काय प्राइस आहे भाजी कटरची?
हा 500 रुपयाला आहे.
हा 500 रुपयाला आहे.
हां, 500 रुपयाला आहे. वेगवेगळे 400वाला आहे, 300वाला आहे, 200वाला आहे.
अच्छा, 200, 300, 400, मोठे 400 रुपयाला आहे.
आणि ते मोठे 11 1 आहे ते 500ला आहे.
हा काय एक छोटा
एक आपल्याला लसूण आलं वगैरे बारीक करायला हे तुम्हाला 180ला आहे, 180ला.
कितीला आहे? 180ला आहे.
सगळं म्हणजे त्यामध्ये काजू बदाम वगैरे बारीक करता येतात.
यामध्ये बघा
ऑइल ब्रश वगैरे आहेत. हे पापड वगैरे फेकायला गॅसवर जाळी आहे, ही 100 रुपयाला.
कितीला आहे जाळी? 100 रुपयाला आहे.
आणि हँडलवाली पण आहे, हँडलवाली पण आहे.
अच्छा, हँडलवाले कितीला?
120 आहे, 150वाली मोठी साईज मोठी 150 आहे.
120. साईजच्या प्रमाणे. ओके, 150, मोठी 250ला आहे.
हो, 150 150 150, 120, 100, तीन प्रकारचे आहेत.
अच्छा, मोठी 150ला आहे.
हे कितीला आहे? हे
हे 450ला आहे. कोबरे घेतात.
450 रुपयाला खोबरं किसायचं ना हे.
हो, 450. हे बसलं उभं राहून ओट्या किचन ओट्या लावून उभं राहून कोबरं घेतात.
आणि हे कितीला आहे?
हे डोअर अँगल आपल्याला वेगळे आहेत. हा 150ला आहे, हा छोटा 100ला आहे.
हा हा 150ला आहे. हा छोटा 100ला आहे.
हा, आणि मोठा घेतला तर तुम्हाला हा मोठा आहे ना, हा तुम्हाला 200ला आहे.
हा 200ला आहे. एक चांगलं आहे, डायरेक्ट डोरला लावायचं म्हणजे खिळे ठोकायची गरजच नाही.
हो, गरज नाही. बाथरूम डोअर, किचन डोअर. आणि त्यापेक्षा मोठा पाहिजे तुम्हाला अजून आहे, हा येणार तुम्हाला 300ला.
हा 300ला आहे सगळ्यात मोठा.
100 वर स्टार्ट आहे, 100, 150, 200, 300.
ओके छान, चला thank you दादा.
हा हो,
हे बघा हे यांच्याकडे हे कितीला आहे दादा?
हे तुम्हाला 200 रुपयाला आहे.
हे 200 रुपयाला आहे ना?
हे आपल्या फ्लोअर साफ करायला, tiles, bathroom tiles, kitchen tiles साफ करायला.
3 in 1 आहे का हे?
हां, 3 in 1 आहे ते.
3 in 1 आहे ना?
कुठे बेंड होतं, मोडतं बेंड होतं आपल्या कॉर्नर्स वगैरे साफ करायला, त्या फ्लोअर पाय फ्लोअर घासायला, पाणी काढा, वायपी टाईप आहे.
अच्छा छान, चालेल.
हे पेस्टवर अँगर पण आहे कपडे लावायला. एकामध्ये 5 कपडे लावा, 6 कपडे एक साईडला ड्रॉप करायचे.
हां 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 हां
इथले 5 कपडे आपल्या एका अँगरला आले, अलमारी मोकळे. 5-6 ठिकाणी असे तुम्ही 10, 15, 20, 25 कपडे लावा.
कितीला आहे ते?
हे बघ 200ला 2 येणार, 200ला 2 पीस, 2 येणार packet आहे.
अच्छा 200ला 2 येणार ना? ठीक आहे चालेल, thank you. हा
हो.
आणि हा बघा हा समोर स्टॉल एक साडीचा आहे बघा. इकडे आता कस्टमर आहेत, तर आपण थोड्या वेळाने येऊया. आणि या साईडला आपण बघू शकतो इकडे बघा सगळे माळा आहेत,
Sir, real stone.
Real stone आहे ना सगळे?
It's a wooden fire, full testing, sir.
अच्छा म्हणजे अच्छा प्लास्टिक नाही, फायबर नाही, सगळे रिअल स्टोन आहे.
No plastic, no paper. It's a glass.
Okay, हे रिअल ग्लास आहेत खालचे सगळे, Crystal glass.
It's a real glass, crystal glass. This is stones, all real stones.
हे रिअल स्टोन. काय प्राइस काय चालू होते याची?
The other rate 500, 600.
Okay 500 600, 500 starting price आहे. चांगलं आहे. ब्रेसलेट आहे ना हे?
It's a bracelet, stones bracelet.
Real नाही पण हे कसे ब्रेसलेट आहेत?
Real. This is 300, 400.
अच्छा 300 रुपये, 400 रुपये,
Yes, sir. It's a 9 color stones.
सगळे रिअल. हे कोणते?
9 color, 9 color. It's a real.
9 colour.
Pakka real, sir.
हे कितने काय?
This is 1200, 1500.
Okay 1000, 2000, 1500.
It's a natural, sir. This is a real pearl, coral, jade, ruby, sunstone.
Natural ना,
It's all mixing.
सगळे नॅचरल Stone आहे. चला thank you. आणि हा बघा हा आता इकडे समोर कस्टमर आहे. आता आपण हा पण एक बघूया स्टॉल. बघा इकडे काय आहे ताई? अच्छा फेस कंट्रोल आहे ना हे?
हर्बल पेस्ट कंट्रोल आहे सर. येस, हर्बल पेस्ट कंट्रोल आहे. फॅब्रिक स्टेन रिमूव्हर आहे, कपड्यांवरील डाग घालवण्यासाठी.
हे कितीला आहे?
हे मॅम, हे 150 रुपयाला आहे. कॉक्रोचचं आहे.
कॉक्रोचचं 150चं आहे.
हां, 3 दिवस कंटिन्यू वापरायचं आहे तुम्हाला.
आणि मल्टीमध्ये
मल्टीमध्ये हे आहे सर, हे तुम्हाला ऑल इन वन येणार. हे 200ला आहे.
200 रुपयाला. अच्छा
येस, स्टेन रिमूव्हर आहे. कपड्यांना आपल्या डाग लागतात ना, चहाचे, कॉफीचे, तेलाचे, रक्ताचे, शाईचे, गंजाचे, हळदीचे. सुख्या डागांवरती लिक्विड अप्लाय करा. फक्त 2 सेकंद हलक्या हाताने काथ्याने घासून काढा. डाग गेला, साध्या पाण्याने धुवून काढा. हे तुम्ही कोणत्याही कलर कपड्याला वापरू शकता. कपड्यांचा रंग जात नाही, प्रिंट जात नाही.
छान आहे. कितीला आहे?
हे 200 रुपयाला 250 ml आहे सर.
अच्छा 200.
मोठी बॉटल आहे हो. आणि छोटी बॉटल घेतला तर 100 रुपयाला 100 ml आहे.
चालेल, thank you.
हां, thank you, thank you.
तर इकडे जाऊया आपण.
और ये कितना?
अच्छा, ही बघा, ही 2500ला साडी आहे. अरे वा, मस्त आहे.
कलमकारी आएगा।
कलमकारीमध्ये ती छान साडी आहे. कलर पण छान आहे त्याचा, एकदम रिअल वाटतंय सगळं. कितीला बोलला? 2500 रुपयाला. सॉफ्ट आहे. विथ ब्लाऊज आहे का?
विथ ब्लाउज आएगा।
अच्छा, विथ ब्लाऊज आहे ना. बॉर्डर पण मोठी आहे ना. छान. या कितीला आहेत?
1850।
अच्छा, 1850. आणि हे कशी कुर्ती, कशी शॉर्ट कुर्ती?
550।
550. आणि हे लॉंगवाले?
650।
650. अच्छा, 650 रुपयाला. आणि साईज कशी आहेत?
एक्स्ट्रा स्मॉल से एक्स्ट्रा लार्ज तक आएगा।
अच्छा, एक्स्ट्रा स्मॉल से लेके एक्स्ट्रा लार्ज.
एक्स्ट्रा लार्ज तक।
ही पण साडी, ही पण कलमकारीमध्येच आहे का? ही पण साडी छान आहे. ही मधली वाली?
ये 1500 रुपये आएगा।
1500 रुपयाला.
देखिए जो इसका है मैं दिखाता हूँ, इसका देखिए कलर नहीं आएगा आपको, सेम होता है।
ही कितीच्या रेंजमध्ये?
ये 1850 वाले हैं।
अच्छा, हे 1850च्या रेंजमध्ये.
देखिए ब्लैक आएगा, रेड आएगा,
ब्लॅक नहीं चाहिए इसका.
ठीक आहे. आणि हे बघा, या साईडला आपण आता स्टॉल बघा. हा बघा, हा चटाईचा स्टॉल आहे. ह्याच्याकडे हे बघा, ही छोटी साईज आहे. आसन कितीला आहे?
120 का है,
120 रुपयाला आहे.
250 का है।
हे 250 रुपयाला आहे. हे काय आहे?
वो गादी वाला चटाई है,
अच्छा, गादीवाली चटाई. किती बाय किती आहे?
3 बाई 6, 3 बाई 6,
आवाज कमी कर ना. 3 बाय 6. कितीला आहे?
1950।
अच्छा, 1950. हा सेट आहे ना पूर्ण?
और डाइनिंग मैट है,
डायनिंग मॅट आहे ना? किती आहे त्याच्यात?
1050 का सेट आएगा, 6 पीस आएगा, प्लस रनर भी आएगा।
अच्छा, प्लस रनर आहे आणि 6 पीस आहेत 1050ला. ही बॉटलचं कितीला आहे?
150 का।
150 रुपयाला. अच्छा, याच्याकडे सगळे बघा चटाई आहेत. आणि हा बघा, हा स्टॉल एक आहे दादांकडे. इकडे मॅक्सी आहेत. हे बघा, हे सगळे गाऊन आहेत इकडे. आता काय प्राइस आहे गाऊनची?
350 स्टार्ट आहे.
स्टार्टिंग 350 रुपये. कोणते हे वाले? एक 350, हे 400, हे 450.
हे 350, हे 400, हे 450. हे कप्तान्स आहेत, हाफ कप्तान, फुल कप्तान.
हे कप्तान्स आहेत काय? अच्छा, हे कप्तान्स कितीला आहेत?
कप्तान 550.
550ला कप्तान.
शॉर्ट गाऊन्स आहेत,
शॉर्ट गाऊन पण आहे ना? हे बघा, इकडे यांनी डिस्प्ले केलेला आहे.
शॉर्ट पॅन्ट आहे, स्लीवलेस टॉप आहे.
शॉर्ट पॅन्ट कितीला आहे ती? 250 रुपयाला. आणि हा प्लाझो आहे ना, हा स्कर्ट आहे.
हे स्कर्ट आहे, हा प्लाझो आहे.
प्लाझो कितीला हा?
650,
650. आणि हा स्कर्ट 550 रुपयाला.
550.
हा बघा कप्तान, हा मधला
हे कप्तान, शॉर्ट कप्तान
हा शॉर्ट कप्तान आहे ना? कितीला शॉर्ट कप्तान?
400 रुपये.
400 रुपयाला आहे.
आणि ॲड्रेस वगैरे आहे,
हा, त्याबरोबर हे बघा,
ऑनलाईन करू.
ऑनलाईन करतात ना तुम्ही? ठीक आहे. हा बघा, हा नंबर मेन्शन केलेला आहे.
बॉडी में
हे कसलं आहे? हर अच्छा,
लूज वेट गेन वेट.
ऑफ व्हाइट है, कलर में नहीं है, व्हाइट ऑफ व्हाइट है.
ठीक आहे, आपण नंबर दे. आणि हा कितीला दादा? हे काय आहे? हे फर्स्टवाला काय आहे?
हे वन पीस.
वन पीस आहे. कितीला आहे वन पीस?
650.
750. चला, thank you. इकडे बघा, इकडे आपण बघू शकतो एक कलमकारीमध्ये हे फॅब्रिक आहे इकतमध्ये. दादा, इकत कसं मीटर आहे?
ये 200 पर मीटर सर.
200 रुपये पर मीटर. आणि हे कसं मीटर आहे?
ये मीटर, ये दुपट्टा सर है.
अच्छा, दुपट्टा आहे. कितीला आहे हा?
ये 450 सर.
अच्छा, 450 रुपये.
हाँ
हे काय दादा?
है, ऑफ वाइट में भी है.
ऐसा बीच में पट्टा रखता है वैसा नहीं है, पूरा कवर नहीं करना है, बीच में रखना है.
पूरा कवर आफ्टर रनर है, टेबल रनर ये टेबल.
अच्छा, हे टेबल आहे मला वाटतं. टेबल हे काय टेबलला ठेवलं ठेवण्यासाठी.
ये 1400 सर, 1400 सर.
कितीला दादा हे? अच्छा, 1400च आहे. आणि हा बघा, हा स्टॉल आहे की बेडशीटचा स्टॉल आहे. नाही, हा साड्यांचा स्टॉल आहे ना. कलकत्ता साडी, कलकत्ता आहे ना. या साड्या छान आहेत. या कितीला आहेत रे दादा साड्या?
ये 1600. ये लिनन है, लिनन कॉटन में आएगा.
1600. लिनन कॉटनमध्ये आहेत काय? अच्छा, हे 1600ला. आणि ह्या दादा या
ये भी सिल्वर लिनन में आएगा, 1400.
1400 रुपयाला. सेमी लिनन आहे ना हे?
हाँ,
छान आहे. आणि ह्या
ये सीक्वेंस कॉटन आएगा,
सिक्वेन्स कॉटन कितीला या सिक्वेन्स कॉटन?
1200.
1200 रुपये. ह्या कोणत्या आहेत?
ये cotton with blouse piece 1600 का
Cotton with blouse piece 1600. ही कोणती आहे?
कॉटन सब हैंडलूम का है.
हँडलूम आहे ना ही?
पूरा धागा के साथ वर्क होता है. ये टाकी मागी से बनती है.
सुंदर कलर आहे.
ये पूरा धागा के साथ वर्क होता है, लंबी का साथ.
अच्छा,
ये आएगा ब्लाउज पीस.
हा ब्लाऊज आहे कोणता?
ये ब्लाउज पीस है.
हा ब्लाऊज पीस.
ये
अच्छा, हा वाला ब्लाऊज पीस आहे. छान आहे, ब्लाऊज पीस पण भरलेला आहे. काय रेंज आहे याची?
1600.
1600 रुपये. आणि हे कसे ते कांता वर्कमध्ये? 1800 रुपये. या कोणत्या आहेत?
ये हैंड वर्क है, ये जामदानी है.
जामदानी. कितीला ही?
ये 1400.
1400 रुपये. हे काय ब्लाऊज पीस आहेत ना हे?
हाँ, ये ब्लाउज पीस है.
कितीला आहे ते?
ये 350.
350 रुपये. ठीक आहे. हा बघा, हा स्टॉल एक आहे बेडशीटचा आहे ना.
हाँ सर, ये
हे बघा, बेडशीटचा स्टॉल आहे. हे पॅचवर्क मध्ये काय आहे?
ये पेज में आएगी आपको 28 रुपये तक.
2800 रुपयाला. सिंगल आहे का डबल आहे?
नहीं, डबल सिंगल में भी लेना, सिंगल आएगी 18 रुपये.
डबल आहे. सिंगल कितीला आहे? 1800 रुपयाला सिंगल. कोणते आहेत सिंगल? हे सिंगल आहे 1800 रुपयाला.
सिंगल आपण बघू साईज केवढी मोठी आहे. तरी बरीच मोठी आहे रे सिंगल. बडा है.
हाँ, सिंगल से बड़ा है।
है ना? कितने का है सिंगल बोला?
वही 1800।
अच्छा, 1850. छान आहे. आणि हे काय आहेत?
बेडशीट आएगी हैंडलूम।
हे बेडशीट आहे. कितीला आहेत? हँडलूममध्ये डबल आहे ना ही?
हाँ, डबल है।
काय प्राइस आहे डबलची?
ये 1050 का है।
1050ला दोन पिलो कवर आहे. हे सगळे पॅटर्न आहेत ना यामध्ये?
बहुत सारे पैटर्न अलग अलग।
पॅटर्नची काही कमी नाही आणि कलरची पण काही कमी नाही. ह्याच्यात एक आहे डोअर आहेत ना हे?
ये 2000 आएगी।
सिंगल आहे ही, ही डबल?
सिंगल आएगी 1050, डबल आएगी 1800।
अच्छा, सिंगल येणार 1050ला आणि डबल कितीला येणार?
1800।
1800 रुपयाला डबल. हे काय रे, ही पण छान आहे रे,
ये बेडशीट आएगी सर नीचे।
मस्त आहे रे ही,
अपन
छान. ह्याचा कलर नाही ना जात?
बहुत सारे कलर नहीं आएगी सर, कलर का फुल गारंटी है।
नाही ना, नाही ना जात. अच्छा, कलरची गॅरंटी आहे ना?
सब जयपुरी।
जयपुरी आहे ना हे?
हाँ जी,
अरे राव, मस्त मस्त, राहू दे राहू दे,
बहुत सारे कलर हैं इसमें।
सुंदर आहे कलर. अरे छान आहे रे ही भरलेली.
डबल है।
बापरे, ही डबल आहे ना?
हाँ, डबल
केवढी मोठी आहे ही आई शॉप.
सिंगल भी मिलेगी।
अच्छा, सिंगल पण आहे ना? कितीला बोलला डबलची काय प्राइस बोललास?
ये 850 से स्टार्ट है सर।
850 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. आणि सिंगलमध्ये किती?
सिंगल 550। 550।
550 रुपये. प्युअर कॉटन आहे ना हे?
हाँ, प्योर।
जयपुरी कॉटन.
हाँ जी।
चांगलं आहे. चल, thank you. हा बघा, हा पण एक स्टॉल आहे.
हो, वन साइड घेणार आहे.
फक्त दुपट्टा आहे का तो?
हाँ, दुपट्टा शॉर्ट पीस है, पूरा सेट है।
कितीला आहे तो? पूर्ण सेट आहे काय? कितीला सेट आहे हा?
1500, 1500।
हा, 1500.
दुपट्टा है। ये आपका टॉप आएगा।
अच्छा, हा टॉप आहे.
देखिए हुआ अब आया। और ये आपका पैंट हो जाएगा।
ही पॅन्ट आहे ना? कितीला बोललास तू सेट?
1500, 15।
1500 रुपयाला सेट आहे हा. हा, हे फॅब्रिक आहे ना? हे कसं मीटर आहे?
वो 250 मीटर है।
250 रुपये मीटर आहे. हे वाला इकत 200 रुपये.
वो 200 है।
हे काय बाटिक आहे काय?
हाँ, बाकी वो भी 200 है।
कसं आहे मीटर आहे? हे पण 200 रुपये. आणि हे कसे थ्री पीस सूट कसे मागे कसं इकतमध्ये कसं आहे ते?
एक पीस का 1250 है।
1250 रुपये. आणि ते डिजिटल प्रिंटमध्ये ते नाही, ते हँड पेंट आहे ना ते?
हैंड पेंटिंग है।
कितीला ते हँड पेंटमध्ये?
1500 का।
1500 रुपयाला. आणि इकडे बघा, हे पापडचं आहे तिकडे.
हे बघा. आणि या साईडला एक मिनिट हा, या साईडला आपण बघतोय बघा खादी कुर्ती, सगळी खादी आहे ना?
खादी शर्ट है, खादी कुर्ती है।
अच्छा, काय प्राइस आहे खादी कुर्ती? खादी शर्टची काय प्राइस आहे?
400 का एक है, 1000 का 3 पीस है।
अच्छा, 400ला एक आहे, 1000ला 3 आहेत. ओके. आणि हे कसं आहे इकडे?
ये वन पीस है, 650 का।
650 रुपयाला वन पीस आहे.
वो कुर्ती आएगा 400 का एक।
अच्छा, कुर्ती खादीमध्ये 400 रुपयाला आहे. आणि या पॅन्ट कितीला आहे?
पैंट है 350 का है।
पॅन्ट 350 रुपयाला.
कुर्ते आएंगे, लॉन्ग कुर्ते, शॉर्ट कुर्ते हैं।
लॉंग कुर्ता कितीला आहे?
750 का है लॉन्ग कुर्ता, शॉर्ट कुर्ता 450।
750 रुपये. हां, अच्छा, 450ला शॉर्ट कुर्ता. आणि शर्ट कसं आहे खादीमध्ये?
400 का हाफ या फुल कोई भी लीजिए, 1000 का तीन,
अच्छा, कोणता पण घ्या, हाफ घ्या किंवा फुल घ्या, 1000ला 3.
1000।
बघा, हा पापडचा आहे. आणि इकडे बघू शकतो, हे बघा, हे रोटीमेट चपाती नरम गरम, हे बघा 3 नग 100 रुपयाला आहे. कॉटन सॉक्स पण आहे. हात रुमाल आहे, 1 नग 48 रुपयाला, 5 नग 100 रुपयाला आहे, 100% सुती. आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा इकडे आहे हे अंगणवाडी, लाकडी खेळणी आहेत या. इकडे आता स्टॉलवर कोण नाहीये. आणि हा बघा, हा स्टॉल आहे, इथं काहीतरी सेल लागलेला आहे. काय सेल लागलेला आहे तुमच्याकडे?
बाबा सूट ड्रेस.
बाबा सूट कितीला आहे बाबा सूट?
हे 750 आणि हे 500 आणि हे 1200.
अच्छा, हे पहिले बाबा सूट बघूया. हे 500 वाले आहेत आणि हे 750 वाले आहेत. साईज कशी बाबा सूटमध्ये?
बाबा सूट्समध्ये झिरोमध्ये आहे, डबल झिरो.
0 पासून आहे, 0 साईज पासून आहे काय?
हां, झिरो साईज, 0 ते 10 पर्यंत.
0 ते, अच्छा 0 ते 10.
हां, हे 7-8 वर्षाची मुलं ड्रेस आहे, ड्रेस.
ओके. आणि हे काय आहे ते? हे ड्रेस आहेत 1250. 3 पीस आहे का पूर्ण? हा
हां, फुल घागरा टाईप आहे.
एक खोलून दाखवा मला फक्त. अरे बापरे, हा तर पूर्ण भरलेला आहे. तर लग्नासाठी किंवा पार्टी वेअरसाठी चांगला आहे हा, है ना? छान आहे, कलर पण मस्त आहे, हेवी आहे. हा दुपट्टा, दुपट्टा पण भरलेला आहे हो, छान आहे. कितीला आहे हा?
1200.
1250. चांगले आहे, हेवी आहे. साईज कशी आहे त्याच्यामध्ये?
XL आहे, एल आहे, डबल XL आहे.
अच्छा, XL L double XL आहे. ठीक आहे, चालेल, चला thank you. हा आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे. इकडे बघू शकतो आपण, रुद्राक्षाचे ब्रेसलेट आहेत, माळा आहेत. आणि इकडे बघा किचन आहेत. हे आणि या साईडला आहे बघा, इकडे समोर आहे ज्वेलरीचं आहे. हे बघा, इकडे सगळे ज्वेलरी आहेत. आणि इकडे एक बघा सुंदर सुंदर ना असे कडे, हे बघा. छान आहे. आपण आता या स्टॉलवरती पण कोणच नाहीये. आणि इकडे आपण बघूया, बघा सगळं ज्यूटच्या बॅग आहेत इकडे. हे बघा. ही कशी गोल बॅग कशी आहे?
ही 350.
350. ही वाली कोणती?
ते 120 आहे. हे
ही 120ला आहे. ही कितीला आहे?
ही 350, हे 250.
350. ही कितीला आहे? ही 250ला. ही कितीला आहे मोठी झोला?
ही 750.
750. आणि गोल पाऊच
100 रुपये.
100 रुपयाला आहे. आणि हा कितीला आहे हा?
हे शिमला जाते यार.
हे 100 100 वाले आहेत ना. छान आहे चिल्लर पिल्लर ठेवायला.
तिकडं 50 रुपये.
ही कितीला आहे ही बॅग? 300 रुपये ना? हां, सेम प्राईस ना, 300 रुपये. छान, चला thank you. तर हे बघा, यात आपण सगळे असे स्टॉल कव्हर केलेले आहेत. हे बघा, शेवटपर्यंत आलेलो आहे आपण. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.